हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढलेला आहे आणि आज मी व्हिडिओमध्ये फक्त पिल्लूच्या गमती दाखवणार आहे तुम्हाला. तर पिल्लूनी काढलेली 12 चाकी गाडी डायरेक्ट शोरूममधून. तर बघा पिल्लू कसा आता माती भरतोय आणि खेळतोय त्याच्यासोबत. तर पिल्लूची मजा दाखवते तुम्हाला. आणि हे स्पिनर पण पिल्लूनी घेतलंय, ते पण चालवतोय. दाखवते पिल्लू काय करतोय ते. पिल्लू, डंपर कोणी दिला तुला? मोठ्याने बोल ना. कुठून?
बलून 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 गेला, बलून बलून गेला, बलून बलून गाडी किती?
किती चाक आहेत रे त्या गाडीला?
2
2.
5
आणि कुठून घेतली ती?
तिथे गेले
काय काय पिल्लू, तुला कोणी दिली गाडी सांग ना. तुझा बर्थडे कधी आहे रे?
आत्ता
हा, आणि तुला बर्थडेला काय पाहिजे? कोणतं गिफ्ट?
Remote car, remote car, remote car,
हा, मोठ्याने बोल ना, इकडं वरती पाहून बोल ना.
remote car.
Remote car कुठं भेटती?
हा
कुठं भेटती?
पुढे माहिती माहिती इथं
कोणाच्या इथं? वरती पाहून बोल.
माहिती इथं माहिती इथं.
कोणाच्या इथं? किती रुपयाला? हा, किती रुपयाला रे?
200 रुपयाला.
200 रुपयाला.
हा पैसे पैसे ए बाय, मिट्टी पडू लागली ग,
आणि पैसे? हा हा, पैसे कोणाकडे?
मिट्टी पडू लागली
ऐक ना, पैसे कोणाकडे?
तुझ्याकडे.
माझ्याकडं?
हा
माझ्याकडं नाही ना पैसे.
मिट्टी उडून चालली ग. हा
काय काय रे,
का
तुला जेवायचं नाही का?
नाही
का? हा,
जेवाय.
तू मोबाईलमध्ये काय काय पाहतो रे? मोबाईलमध्ये काय काय पाहतो? मोबाईलमध्ये काय काय पाहतो?
खजाना मिलता है ना,
काय
खजाना
काय बोलतो?
खजाना मिलता, खजाना
काय? किधर खजाना मिल गया?
इधर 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 अभी नहीं मिला,
किधर? इधर क्या मिला?
कहीं नहीं मिला, नहीं
खजाना? खजाने में क्या निकला?
कहीं नहीं निकला, नहीं।
काहीच नहीं निकला.
अभी चल, चलो गाड़ी चली दुम दुम, गाड़ी चली दुम दुम, निकल देखते नहीं खजाना नहीं
हा, काय खातोय रे?
हाँ
काय खातो? म्हैसूर.
हाँ
किट्टू किट्टू हटक हटक हटक. या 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 या, इकडे इकडे.
लकड़ी दे ले, लकड़ी लकड़ी गेम गेम गेम. एक पोळी रंगली कपूर.